तरी खराब होणार नाही. बघू शकता एकदम खुसखुशीत अशी झालेली, चिकट किंवा चिवट बिलकुल होत नाही.
नमस्कार, रुचकर स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत
आषाढ स्पेशल तिखट पुरी. तर ही पुरी अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशी होते, इतकीच पौष्टिकसुद्धा होते. चहासोबत खाऊ शकता किंवा मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता, इतकी परफेक्ट ही पुरी होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेले आहेत 10 ते 15 हिरवी मिरची, कोथिंबीर, 1 कांडी लसण आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा. हे सर्व आपल्याला छान असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचं बारीक वाटण करायचं, ओबडधोबड ठेवायचं नाही. मध्ये मध्ये त्याचं बी जे आहे ते तसंच राहतं. एखाद्या वेळेस कोथिंबीरीच्या काड्या जास्त जर टाकल्या तर वाटल्या जातं, पण जर का कमी पडल्या तर थोडंसं पाणी टाकून याला छान बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे एकजीव झाल्यानंतर पुरीमध्ये मिरचीचं बी राहणार नाही. इथं 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार इथं जिरे टाकून घेऊ शकता, आणि अर्धा चमचा ओवा. आता हे छान फिरवून घेतलेलं आहे मी मिक्सरला. हे बघा अशा प्रकारे. याच्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या जास्त घातल्यामुळे इथं पाणी टाकायची गरज पडलेली नाही. मिक्सरचं भांडं छान असेल ना तर वाटलं जातं. इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आपण चाळून घेतले आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हेही पीठ चाळून घ्यायचे आहेत, असंच वापरायचे नाहीत. आता इथं 1 वाटी भरून आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे चणा डाळीचं, आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर काही हरकत नाही, पण खुसखुशीतपणा पाहिजे असेल तर तांदळाचं पीठ प्रत्येकाच्या घरात असायला हवं. का तर थालीपीठ करताना किंवा धपाटं करताना जर खुसखुशीत पदार्थ हवं असेल तर हे पीठ घरात दळून आणून ठेवायचं. तर इथं 1 चमचा भरून पोहे खायच्या चमच्याने मीठ टाकून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं आणखीन टाकले म्हणजे 1.25 चमचा, पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे वाटण जे आहे पूर्ण याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. मिरचीचं प्रमाण काळजीपूर्वकच टाकायचं आहे. हिरवी मिरची तिखट वापरली मी, तरीही मी तर 10 ते 15 मिरची ही घेतलेली आहे. का तर थोडंसं मिक्सरच्या भांड्यातलं पूर्ण वाटण आपण टाकून घेतलेलं आहे, तरी पण त्यात थोडं पाणी टाकून ह्याच्यात ॲड करायचं आहे. आता इथं 1 पळी तेल आपण टाकून घेणार आहोत, त्यामुळे पुरी खुसखुशीत होते, तेलकट बिलकुल होत नाही. आता आपण याच्यामध्ये 1 पळी तेल टाकून घेऊया. हे नॉर्मल रूम टेम्परेचरचं तेल आहे. तर आता हे पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे, तिखटसुद्धा आणि तेलसुद्धा, म्हणजे आपली पुरी जी आहे ती खुसखुशीत होते. आता हे पूर्ण पिठाला चोळून घेतल्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते भांडं थोडंसं हिसळून घेऊन याच्यामध्ये ॲड करायचं आहे. साधारण अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये मी टाकलं होतं. आता हे पूर्ण एकजीव असं करून परत हे पीठ छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर मळायचं नाही, नाहीतर पुऱ्या ज्या आहेत ती व्यवस्थित आकार येत नाही. हे परत मी 1 वाटी घेतलेलं आहे पाणी, तर थोडंसं थोडंसं टाकून अंदाज घेत आपल्याला हे छान घट्टसर पीठ हे मळून घ्यायचं आहे.
पीठ मळताना एकदम जर पाणी टाकलं तर परत पीठ सैलसर होतं, त्यामुळे अगदी थोडंसं थोडंसं लागेल तसं पाणी टाकून पीठ मळलं की पिठाचा एक कण ना कण भिजला जातो आणि पीठ कितपत पातळ व्हायला किंवा घट्ट आहे याचा अंदाज येतो. तर अगदी थोडंसं थोडंसं पाणी टाकून आपण हे छान मळून घेऊया. आता इथं आपण एवढं प्रमाण पाहिलेलं आहे, त्यामुळे जर का एखाद्या वेळेस आपल्याकडून गलतीनं पाणी जर जास्त याच्यामध्ये झालं तर मग आपण पीठ मिक्स करतो आणि त्यामुळे मग अंदाज येत नाही कुठलं प्रमाण जास्त किंवा कमी. इथं ह्या स्टेजला मीठ चेक करायचं आहे. जर का कमी वाटलं तर टाकायचे, पण इथं परफेक्ट मीठ चवीला झालेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये टाकायची गरज पडत नाही. आणि पाणी टाकताना व्यवस्थित पाणी टाकूनच हे प्रमाण जे आहे ते परफेक्ट होण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ खूप घट्टसर नाही किंवा खूप पातळ नाही अशा प्रकारे मळून घेतले. जर का हाताला चिकटत असेल तर अगदी थोडंसं तेलाचा हात लावून हे पीठ व्यवस्थित असं गोळा करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पीठ झालेलं आहे. का तर आपण इथं पोळी लाटताना पीठ लावायची गरज पडणार नाही, त्यामुळे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता आपण याच्या पुऱ्या बनवेपर्यंत कढईमध्ये तेल टाकून ठेवायचं, म्हणजे मीडियम गॅसवर किंवा लो फ्लेमवर आपलं तेल छानपैकी गरम होतं. खूप कडकडीत तेल गरम करायचं नाही. व्यवस्थित तेल जर गरम झालं तरच पुरी व्यवस्थित तळल्या जाते आणि खुसखुशीत होते. फास्ट गॅसवर तळायला झालं तर पटकन तळल्या जाते, पण जरा वेळातच ती नम पडते किंवा जास्त लालसर होते, मध्ये थोडीशी कच्ची अशी वाटते. त्यामुळे खुसखुशीत आणि कुरकुरीत पाहिजे असेल पुरी करेपर्यंत तेल गरम करायला ठेवायचं. आता इथं उंडा तयार करून घेतलेला आहे मी, पोळीपाटवर ठेवून घ्यायचा. याला पीठ न लावताच याला असं छान लाटून घ्यायचं आहे. आणि पुऱ्या बनवताना खूप जाड किंवा खूप पातळ करायची नाही, तर मीडियम अशी पुरी ठेवायची, म्हणजे खुसखुशीत अशी होते. आणि जर का तुम्हाला थोडीशी चहासोबत खाण्यासाठी किंवा असं तुम्हाला वाटलंच खूप दिवस तुम्हाला स्टोअर करायची तर काटे चमच्याने त्याला थोडेसे होल करायचे, म्हणजे पुरी जी आहे ती कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. तुम्ही चहासोबतसुद्धा ही पुरी 8-15 दिवस महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि चहासोबत किंवा मधल्या वेळेत खाऊ शकता. आता इथं मी बिना पिठाचीच हे लाटून घेतले. जर का तुम्हाला वाटलंच चिटकते तर थोडंसं हलकंसं पीठ टाकूनसुद्धा तुम्ही लाटू शकता, का तर याच्यामध्ये तेल टाकल्यामुळे ना पीठ जे आहे ती शोषून घेतं, पांढरे पुरे बिलकुल होत नाही. बघा अशा प्रकारे पातळ अशी लाटून घेतली, खूप पातळ नाही किंवा खूप जाड नाही, अशा प्रकारे लाटून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात पुऱ्या याच्या बनवून घ्यायच्यात. ही मेथड अगदी सोपी आहे, का तर एक एक पुरी लाटत बसायला वेळ लागतो. एखाद्या पाटावर तुम्ही एकदम जरी लाटून घेतलं तर ह्या पुऱ्या अगदी पटापट बनल्या जातात किंवा तयार होतात. एक एक पुरी लाटायचं म्हटलं तर आकारसुद्धा व्यवस्थित येत नाही, कोणती जाड कोणती पातळ होते. अशा पुऱ्या एकसारख्या होतात आणि खुसखुशीत होतात. जर का तुम्हाला 8-15 दिवसासाठी या पुऱ्या ठेवायच्या असतील त्याला काठी चमच्याने थोडेसे टोचे मारायचे, म्हणजे ओलसरपणा त्यातला जास्त नाहीसा होतो आणि त्यामुळे पुरी जी आहे ती खूप दिवस टिकली जाते. आता हे एका प्लेटमध्ये सर्व पुऱ्या काढून घेऊया. तुम्ही एकदम सर्व पुऱ्या तयार करून घेऊ शकता किंवा एक एक बॅच तयार करून परत ती तळू शकता.
तर ह्या पुऱ्या व्यवस्थित अशा प्लेटमध्ये टाकून घेतल्यानंतर लगेचच तळायला घ्यायच्या आहेत, ठेवायचे नाही, नाहीतर ताटाला चिकटून राहू शकतात. तर बघू शकता एकदम एकसारख्या ह्या पुऱ्या झाल्यात. तर एक पुरी मी तळून पाहिली. आता हे बाकीच्या पुऱ्या सोडून घेऊयात. पसरट बुडाची कढई घ्यायची म्हणजे कमीत कमी 4-5 पुऱ्या याच्यामध्ये बसतात आणि तळायला बरं पडतं. आता ह्या पुऱ्या फुगल्या तरी किंवा नाही फुगल्या तरी काहीच हरकत नाही, तितक्याच खुसखुशीत आणि मस्त होतात ह्या पुऱ्या. तुम्हाला लगेचच खायचे असतील तर फुललेल्या पुऱ्या ह्या व्यवस्थित लागतात वयस्कर व्यक्ती किंवा छोटे मुलं. पण जास्त दिवस ठेवायचे असतील तर त्याला टोचे मारूनच घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत पण होतात बऱ्यापैकी आणि असं खराब वगैरे होणार नाही. तर तरीही छान अशा पुऱ्या फुलल्या जातात, पण चवीला इतक्या भन्नाट होतात. तिखट मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. प्रवासात सुद्धा ह्या पुऱ्या नेऊ शकता. आता पावसाळ्यामध्ये म्हटलं तर टिकाऊ पदार्थ आहे. आषाढी एकादशी असते किंवा कुठं प्रवासाला जात असाल तर अशा प्रकारे तुम्ही बनवून नेऊ शकता. आणि सर्व पिठं मिक्स केल्यामुळे ही पुरी एकदम पौष्टिक अशी बनते, जे की पोटाला बाधत नाही किंवा यांनी कुठलाही त्रास होणार नाही, इतकी परफेक्ट ही पुरी होते. ते बघा एकदम छान अशा मीडियम गॅसवर अशा पुऱ्या तळून घ्यायच्यात. फास्ट गॅसवर बिलकुल तळायच्या नाहीत. मीडियम गॅसवर तळल्यामुळे मस्त अशा आतपर्यंत तळल्या जातात आणि जास्त दिवस खराबसुद्धा होत नाहीत. वरतून जर पटकन तळली पुरी तर मध्ये तसेच कच्ची राहिली तर एखाद्या वेळेस खराब होऊ शकते. आता लगेचच कोरडी पुरी होते तेलातून बाहेर काढल्याबरोबर. फक्त काढताना थोडासा गॅस मोठा करायचा आहे. आता आपण दुसरी बॅचसुद्धा तळायला घेऊयात. तर जेव्हा आपण गॅस मोठा केलेला असतो, पुरी काढली की लगेच बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या दुसरा घाणा टाकताना ते पटकन तळल्या जाणार नाही. परत लो फ्लेमवर किंवा मीडियम गॅसवर ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया. तर बघू शकता दिसायलासुद्धा अगदी सुरेख अशा ह्या पुऱ्या दिसतात आणि खायलासुद्धा तितक्याच खमंग आणि चवदार होतात. तर मी एक पुरी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता ही पुरी बिलकुल तेलकट झाली नाही किंवा चिकट किंवा चिवट बिलकुल झाली नाही, अगदी खुसखुशीत ही पुरी तयार झालेली आहे. तर आणखीन एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा एकदम खुसखुशीत झाले की नाही. तर तुम्ही 8-15 दिवस जरी ठेवली किंवा महिन्यापर्यंत तरी ही पुरी खराब होणार नाही. तितकीच तिखट पुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.